आणि तोफा डागल्या, दारुगोळा ठासून ठासून भरला, वातान बाहेर काढली आणि शहाबुद्दीन ची इशारत झाली, तोफ मारा चालू. आणि शहाबुद्दीन ची इशारत झाली, तोफ मारा चालू. महाबत खान पुढे हातामध्ये मशाल घेऊन निघाला आणि वाता पेटवणार तोच गडावर आवाज झाला धडाम धूम. गोळा सुई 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 करत त्यांच्या दिशेनं. महाबत खान म्हणला, तोपे पीछे लो, तोपे पीछे लो. शाबुद्दीन विचारायला लागला, क्या क्या हुआ? हुजूर, उन्होंने ही हम पर गोला बरसना शुरू किया. अरे, लेकिन उनके पास तोपे नहीं थी. तोफा नव्हत्या मराठ्यांकडे. मग तो म्हणला, हुजूर, त्यांच्याकडे तोफा नव्हत्या, डोकं तर होत, डोकं तर होत. ठीक, तोफा नव्हत्या, कुठून आल्या? हुजूर, त्यांनी लाकडाच्या तोफा तयार केल्यात, आतून जनावराचं कातडं लावलंय. हुजूर, त्यांची एक तोफ आपल्या दहा तोफांना भारी. हुजूर. तो म्हणला, ठीक, लाकडाच्या तोफा तयार केल्या, केल्या लाकडाच्या तोफा तयार. दारुगोळा, दारुगोळा कुठून आणला? त्याच्याकडे नव्हता ना, मग कुठून आणला? तो म्हणला, मग रात्री छापा कशाला टाकलेला आहे? जो हम पे बरस रहा है ना हुजूर, वो हमारा ही है. असलं केलं तर.